हॅलो एव्हरीवन, Manisha Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे फोडणीची खिचडी. रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर आपण फोडणीची खिचडी संध्याकाळच्या वेळेस नक्की करू शकतो आणि झटपट होणारी खिचडी असते. मी 2 कांदे चिरून घेतले, बटाटे चिरून घेतले, इथे शेंगदाणे घेतले वाटीभर, हिरवे मटार आहे, आलं लसूण कुटून घेतलं आहे, गरम मसाला आहे, 2 टोमॅटो आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता आपण हे बासमती तुकडा घेतलेला आहे 1.5 वाटी आणि ही 1.75 वाटी डाळ घेतली आहे तुरीची आणि मुगाची मिक्स, ती आपण धुवून घेऊया आणि खिचडीला फोडणी घालूया. आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे, तेल टाकलेलं आहे, मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली आहे. या ठिकाणी आपण हिंग घालणार आहोत, जिरा घातला आहे, कांदा घालणार आहोत, बटाटा पण घातला आहे. आलं लसणाची बारीक कुटलेला आहे तो घालणार आहे. तो तेलात छान तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता, मटार घातला आहे, शेंगदाणे. आता कांदा छान आपण परतून घेऊया. आपला कांदा थोडासा लालसर झाला आहे. या ठिकाणी आपण टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो पण नरम होईपर्यंत परतवायचं. छान पावसाळ्याच्या दिवसात छान गरमागरम खिचडी, कढी, लोणचं असं गरम गरम छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत.
आता आपण यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला असं टाकणार आहोत. गरम लाल तिखट 1.25 चमचा टाकला आहे आणि आपण लगेच आता तांदूळ घालणार आहोत. गॅस आपण बंद केला आहे कारण आपले मसाले जळू नये म्हणून. आणि छान परतून घेऊया. 1-2 सेकंद परतून घेणार आहोत, म्हणजे छान तांदळाला मसाला. आता आपण यात गरम पाणी घालणार आहोत. आपण भांड्यामध्ये गरम पाणी केलेलं आहे ते घालणार आहोत. गार पाणी नाही घालायचं, त्यामुळे आपले कुठलंही जिन्नस करताना गरम पाणी घालायचं पदार्थ करताना, त्यामुळे आपली त्या पदार्थाची चव छान लागते, बेचव नाही होत. साधारण आपण तांदळाच्या अंदाजानुसार पाणी घालणार आहोत. तुमच्याकडे कुठलाही तांदूळ असेल तर तुम्ही तो वापरू शकता. या ठिकाणी आपण कोथिंबीर घालू.
मीठ घालणार आहोत चवीनुसार. साखर घालणार आहे चवीला, तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता. खिचडीला छान तवंग आलेला आहे. आता आपण व्यवस्थित ढवळून घेऊ आणि एक 3 शिट्ट्या करून घेऊ. 3 शिट्ट्या करून घेऊ. आता आपण कढी करूया. एक वाटीभर, मोठी वाटीभर ताक घेतलेलं आहे. आपण त्यात ना आलं किसून घालणार आहोत. आलं किसून घातल्यामुळे त्याचं चव सुंदर लागते. त्यामध्ये आपण 1 चमचा पीठ घालणार आहोत, डाळीचं पीठ, आणि ते एकत्र छान एक चमचा पीठ घालून आपण छान मिक्स करून घेणार आहोत. आता आपण कढीला फोडणी घालण्यासाठी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये साजूक तूप घातलं आहे 1 चमचाभर. आता आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडते, आपण हिंग घालणार आहोत. या ठिकाणी आपण गॅस बारीक करायचा आहे, भिजवून टाकायचा आहे. जिरे घालणार आहोत, नाहीतर फोडणी करपते. लसूण बारीक चिरून घातलेला आहे. एक 10-12 मेथीचे दाणे घालणार आहोत. आणि आता परत गॅस लावणार. आपण इथे बारीक चिरलेला कढीपत्ता घालणार आहोत.
आणि आता ताक डाळ मिक्स केलं, डाळीचं पीठ मिक्स केलेलं ताक घातलं आहे. तुम्ही अशी कढी केली तर तुमची कढी कधीही फुटणार नाही. चवीनुसार मीठ घालणार आहोत. साखर 2 चमचे. साखर तुमच्या ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकतात, नाही तर स्किप केलं तरी चालेल. आता आपण थोडंसं पाणी घालूया आणि हलवून घेऊया. थोडी कोथिंबीर घालूया. पटकन कढी तुमची रेडी होते. आता कढीला उकळ येण्यासाठी आपण थांबलेलो आहे. कढी बघा एकसंध आहे. अशी कढी केली की ते कधीच कढी फुटणार नाही तुमची. आपण अगदी बारीक गॅस करून एकदा कढीला उकळ आला की आपण गॅस कमी करायचा आहे. जिरं फोडणीचं जिरं, मिरे, कढीपत्ता, आलं किसून अशी छान कढी सुंदर लागते. थिकनेस तुमच्या हिशोबाने ठेवू शकतात, पातळ घट्ट. आता कढीला उकळ आला आहे, आपण गॅस बारीक करूया आणि एक 5 मिनटं उकळून घेऊया. आता आपण कुकर उघडूया. खिचडी गरम गरम छान खिचडी आपली, हे बघा सुंदर झाली आहे, सुगंध छान येतोय. गरम गरम खिचडी, कढी छानपैकी, लोणचं, पापड, सुंदर जेवण आहे. नक्की ट्राय करा तुम्ही ही खिचडी.
आपली सुंदर गरम गरम वाफाळलेली खिचडी, कढी, लोणचं, पापड रेडी आहे. लोणचंची रेसिपी पण माझ्या लिंकवर आहे दिलेली, नक्की तुम्ही जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.